नमस्कार मंडळी, चला मी आज तुमच्याबरोबर मस्त अशी एक छान रेसिपी शेअर करते जी आपण बनवणार आहोत दुधीपासून. तर दुधी आधी धुवून घेतलेला आहे आणि जेवढा मला लागणार आहे ना तेवढाच मी आता अर्धा कापून घेतला, बाकीचा फ्रीजमध्ये प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घालून ठेवला ना की तो मग खराब होत नाही. तर आता ह्याची साल जी आहे ती व्यवस्थित आधी काढून घ्यायची. तर आपलं पिलर जे आहे ना त्याच्यानेच मी पूर्ण साल काढून घेतली आणि आता याला ना आपल्याला ग्रेट करायचं आहे. तर रेग्युलर किसनी माझी आहे ना त्याच्यावरच मी करते. अगदी बारीक असेल ना किसनी तर त्याच्यावर किसू नका, कारण ते मग खूपच बारीक होतं आणि नंतर ना त्याचे गोळे जेव्हा आपण बनवू तर ते एवढे व्यवस्थित वाटणार नाही. तर आज मी बनवणार आहे दुधीचे कोफ्ते. तर दुधी कोफ्ता ना खूप छान वाटतात, म्हणजे एकदम छान असे त्याचे बॉल्स बनवायचे. तर त्यासाठी ना आधी ह्याच्यातलं जेवढं पाणी असतं ना सगळं काढून घ्यायचं. या स्टेजला आपल्याला काहीच घालायचं नाही, त्याच्यात मीठ वगैरे काहीच घातलं नव्हतं, फक्त स्क्वीज करून जेवढं पाणी निघेल ना तेवढं काढून घेतलं. थोडीशी हिरवी मिरची पेस्ट मी घातलेली आहे, तुम्ही नाही घातली तरी चालेल. आणि आता याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला, लाल तिखट, धणे जिरे पावडर हे सगळं घालायचं आहे. मी इथे GW Khamkar यांचे जे मसाले आहेत ते वापरलेले आहेत आणि खरंच मसाले अप्रतिम आहेत, टेस्ट वाईज खूप छान आहेत. म्हणजे माझ्या सगळ्या भाज्यांची टेस्ट खूपच छान आता म्हणजे एनहान्स झालेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये भरपूर कोथिंबीर घालायची आणि थोडंसं बेसन घालायचं. बेसन एक तुम्ही 2 टीस्पून आहे ना तेवढं घालू शकता, त्यापेक्षा जर जास्त वाटलं तर थोडं थोडं ॲड करायचं, आधीच घालायचं नाही. आणि तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यातलं थोडं तेल घातलं, मिक्स करून घेतलं आणि छोटे छोटे गोळे असे गरम गरम तेलामध्ये तळायला सुरुवात करायची. नंतर मग गॅस फ्लेम थोडासा स्लो केला तरी सुद्धा चालेल. तर आता 1 मिनिटभर असंच ठेवलं ना त्याच्यानंतर मग त्याला मस्त रंग येतो, जसं आपण गुलाबजाम बनवताना रंग येतो ना अगदी तसा रंग वाटतो आणि बघून सुद्धा तसेच वाटतात. तर आता ना रश्श्याची तयारी करते. तर इथे मी 1.5 कांदा घेतलेला आहे आणि अर्धा कांदा जो आहे तो बारीक चॉप करून ठेवला आहे. त्याचबरोबर कोथिंबीर घातली, अद्रक लसणाची पेस्ट ऑलरेडी मी केलेलीच असते ती घालेन. तर आधी तेलामध्ये अद्रक लसणाची पेस्ट आणि कापून घेतलेला अर्धा कांदा आणि टोमॅटो घातला, चांगलं त्याला आधी परतून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये आता वाटून घेतलेला जो मसाला आहे म्हणजे कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो थोडासा, त्याच्यानंतर सगळं वाटून घेतलं ते घातलं. आता ना हे सगळं मिश्रण जे आहे सगळ्यात आधी तेलामध्ये व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं असतं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढं होतं ना सगळा मसाला मी याच्यामध्ये घातला आणि आता छानपैकी त्याला तेल सुटेपर्यंत परतून घेईन. आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आता मसाले ॲड करायचे आहेत. तर आधी मसाले ॲड केले ना की मसाले करपायला लागतात, त्यामुळे नंतर ॲड करायचे. तर आता इथे पहा हे मसालेच आहेत ना जे मी आधी पण घातलेले आहेत बॉल्स बनवायच्या आधी, तेच मसाले इथे मी वापरत आहे JW खामकरांचे. तर ह्याचा धना जिरा पावडर आहे ना त्याला खूप छान म्हणजे स्मेल आहे, खूपच म्हणजे ओरिजिनल असे आहेत मसाले.
तर आता ते सगळे मसाले पण घातले, हळद पण घातली आणि मीठ थोडं घालायचं, कारण मीठ आपण ह्याच्यामध्ये पण घातलेलं असतं ना गोळे बनवताना, तर त्या हिशोबानेच मीठ घालायचं, म्हणजे रश्श्याला पुरेल असं. व्यवस्थित आता पुन्हा त्याला आपण मिक्स करून घ्यायचं आणि एक मिनटंभर ना लो फ्लेमवरती त्याला झाकून ठेवून दिलं की मस्त एकदम स्वाद असा येतो. आता इथे पहा मसाला छान असा झालेला आहे. तर या स्टेजवरती इथे पाणी घालायचं. तर जे पाणी मी पिळून काढलेलं होतं त्यात थोडं मीठ घालून ठेवलेलं म्हणून ते जास्त काळवटलं नव्हतं, तर ते पाणी घालायचं आणि मग थोडं एक्स्ट्रा पाणी आणि हा रस्सा ना थोडासा पातळच ठेवायचा. तर हे पहा अशा प्रकारे ह्याची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. आता 4 जणांना एका वेळेला पुरेल एवढंच मी बनवते, तर तुम्ही जसं बनवत असाल त्या प्रकारे मग ॲड करा. तर हे पहा मस्त आता त्याला थोडीशी ना अशी उकळ यायला सुरुवात झाली की त्या स्टेजला आपल्याला इथे घालायचे आहेत सगळे बॉल्स. तर एक बॉल मी साईडला ठेवला तो असाच खाण्यासाठी, असेच आपण भजीसारखे पण त्याला खाऊ शकतो. तर अशा प्रकारे मस्त रेसिपी झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि माझे व्लॉग जे आहेत ते पण नक्की पहा. बाय.